मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये आज सगळ्यांचं स्वागत आहे. आज आमची शर्वी स्वयंपाक करून दाखवणार. काय करते तू? भाता बनवते. बनव बरं, भाता बनव. बापरे, वा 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 वा, मस्त बनवते शर्वी. शर्वी हुशार आहे. कुकर बंद केला. हा, लावून दे आता, लावून दे. हा, असं बटन चालू करायचं. ओहो ओहो, येतं करता शर्वीला.
आता हे टाकू.
हा, आता ते कर. त्याच्यात काय करते आता?
चपाती.
चपाती बनवायची. हा, मग त्याच्यावर लाटून दाखव ना चपाती. त्याच्यावर लाटून दाखव. पोळपाट घे, चपाती बनव.
झाला.
झाला भाता झाला. खूप पटकन होतो ग शर्वी तुझा भाता. आता पोळपाटवर चपाती कर. हम्म. अ, चपाती लाटते का शर्वी तू? छान, शर्वीला छान चपाती लाटता येते.
कुरकुटा.
हा, चपाती लाटली. हा हा, असं बनवते. हा हा, बनव बनव. हम्म, स्वयंपाक बनवते आमची शर्वी. छान स्वयंपाक बनवते. छान येतो स्वयंपाक शर्वीला बनवता. हा. मातो. हा, बरोबर बरोबर. अरे वा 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 वा, छान केलं भात. छान बनवते हे. आता ठेवून दे खाली, खाली ठेवून दे आता. झालं ना?